नमस्कार मित्रांनो, जरांगे पाटील यांच्या आंदोलना समर्थनार्थ आम्ही मुंबईला आलेलो आहोत आणि या ठिकाणी मुंबईमध्ये भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे आम्ही आराम करण्यासाठी थोडं बाहेर जात आहोत. वापस येत नाही आहेत अक्षय कुंबरे साहेब. आराम करण्यासाठी आम्ही वापस येत आहेत. वापस म्हणजे मुंबईच्या थोडं बाहेर आलेलो आहोत, कारण आराम करायला मुंबईमध्ये पाऊस चालू आहे. पाऊस चालू असल्यामुळे आम्ही थोडं जरा बाहेर येत आहोत, कारण झोपायची सोय मुंबईमध्ये होत नाही. रिटर्न नाही चालले आम्ही, आम्ही इथंच आहेत, मुंबईमध्येच आहे. आराम करण्यासाठी जागा शोधत मुंबईमध्येच आहेत आम्ही. थोडं मुंबईच्या अलीकडे आलो थोडं, कारण जागा आपण जर पाहिली. गणेश साहेब ओके. उद्या सकाळी अजून परत आम्हाला नाही का जागा जाम झालेली आहे गणेश, फुल तिथं सगळे काही लोक झोपलेले आहेत, त्याच्यामुळं जागाच नाही कुठंच. नाव घ्या मोठ्याने, ऐकू येत नाही गणेश हसे म्हणून. येस, गणेश हसे साहेब आहे. लढ्याला कुठेतरी यश येणार आहे आणि त्याच्यामुळेच आरक्षण भेटणार आहे याची खात्री सगळ्यांनी करून घ्यायची आहे. आता जागा शोधतो, लय लांब नाहीत आम्ही मुंबईपासून. मुंबई ती दिसते लाईटिंग, मुंबई तिथं आहे, त्या ठिकाणी मुंबई आहे. असतात, खालून ब्रिज असतात, भरपूर चांगलं दृश्य. मुंबईमध्ये कुठे जागा, एवढे लोक, मुंबई जाम झालेली आहे पूर्ण.
आणि त्याच्यामुळं कुठंतरी काय झालंय का? आणि या ठिकाणी मुंबईमध्ये मोठा जनसागर ओसंडलेला आहे. आमच्या माणसांमध्ये कुठेतरी सुखाचं वातावरण आम्ही शोधण्यासाठी बाहेर आलेलो आहोत आणि लवकरच आम्हाला ती जागा भेटेल आणि आम्ही त्या ठिकाणी नंतर आराम करू. मोठमोठ्या टेकड्या आहेत, भरपूर ठिकाण आहेत आणि त्या ठिकाणी आज भरपूर गर्दी झाली. गर्दीमुळे कुठेही मुंबईमध्ये जागाच उरली नाही आणि त्या जागेमुळे कुठंतरी माणसांना वनवन हिंडावं लागतंय. आता आम्हाला सकाळी 4:30ला उठून परत मुंबईच्या दिशेने रवाना व्हायचं आहे. मुंबईला येणं म्हणजे खूप कष्टच आहे. गावात बसून आपल्याला वाटतंय तिकडे जावं, आंदोलन करावं, पण ज्यावेळेस माणूस मुंबईला जातो त्यावेळेस माणसाला कळतंय मुंबईला जाऊन किती हाल आहेत, किती कष्ट आहेत, आरक्षण भेटणं किती अवघड गोष्ट आहे. हे ज्यावेळेस कळतंय त्यावेळेस माणसाला कुठंतरी जाण होती आणि जाण झाल्यानंतर माणसाला आरक्षणाची जे काय ते किंमत कळते. भरपूर प्रमाणामध्ये भाऊ बोरे आलेले आहेत आपल्या ह्या live ला. हाय भाऊ, बोला, काय म्हणता? बरं आहे का गावाकडं वातावरण? तुम्ही कुठे चालले आता? आम्ही इथंच आहेत, मुंबईच्या बाहेर आलो जरा.
मुंबईमध्ये झोपायला जागाच नाही, म्हणून आम्ही जरा बाहेर जागा शोधण्यासाठी आलो. नवी मुंबईच्या ठिकाणी, वाशी या ठिकाणी जरा जागा शोधतो आणि मग पुन्हा त्यानंतर जरा जेवण बनवायचं आहे. जेवण बनवतो, एकदा मस्त जेवताव आणि 4:30ला उठलं की पुन्हा एकदा श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ पुन्हा आम्ही त्याच जोशानं, त्याच उमेदीनं पुन्हा एकदा. जय शिवराय. गाडीत झोपा. गाडीत झोपायला काही नाही, पण एवढी घाण त्या ठिकाणी होती मुंबईमध्ये. नुसतं नाल्याचं पाणी साचलेलं, वास यायला, त्या ठिकाणी बसू सध्या वाटणार नाही अशा प्रकारचं वातावरण असल्यामुळे आम्ही ती जागा त्वरित सोडली आणि त्वरित गाडीत बसला आणि या ठिकाणी परत जागा शोधण्यासाठी आम्ही हिंडत आहेत. भारी भावा, भारी. नक्कीच आजारी पडू नका. नाही नाही, आजारी नाहीत पडत आम्ही. जय बजरंग बाप्पा सोनवणे जिंदाबाद. बजरंग बाप्पा सोनवणे जिंदाबाद. आणि मुंबईच्या ठिकाणी भरपूर अशी गर्दी आज झालेली होती. फडणवीस सरकारनं आज काय केलं होतं, एक मोठं कांड केलं होतं. सगळे दुकानं बंद ठेवले होते, चहाचे हॉटेल कुठं पण चालू नव्हते. लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न या सरकारकडून झालेला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये कशा प्रकारे लोकांना छळण्यात येईल आणि लोक लवकरात लवकर आपल्या गावाकडे जातील अशा प्रकारचा प्रयत्न हा सरकारचा राहिलेला आहे. कोमल मतदान कुठून आले? आम्ही बीड जिल्ह्यातून आले. संतोष दादा, टेक केअर. नक्कीच बदला घेऊ सरकारचा, घेऊ घेऊ बदला घेऊ दादा. आपण बी काही कमी नाहीत, आपण मराठे हो, आपण काही करू शकतो. आपल्यामुळं हा महाराष्ट्र आहे, हे हिंदू राष्ट्र टिकून आहे आज. छत्रपती शिवरायांनी जे काही चळवळ निर्माण केली होती आणि छत्रपती शिवरायांनी जे काही स्वराज्य निर्माण केलं होतं, त्यामुळे आज आपण टिकून आहोत आणि आज आपण जिवंत आहोत. नाहीतर आज आपण जिवंत नसतो जर छत्रपती शिवराय नसते तर. आणि म्हणूनच या सरकारचा बदला घ्यायला मराठ्यांना वेळ लागणार नाही. आणि जे काही कटकारस्थानं करण्यात आलेले आहेत, दुकानं बंद ठेवण्यात आलेले आहेत, लोकांना फुकटचा त्रास देण्यात आलेला आहे, लोकांना पाणी प्यायला सुद्धा भेटना गेलेला आहे.
आणि याच्यामुळे कुठंतरी तांबळ उडालेली आहे. जर आरक्षण दिलं तर कुठंतरी लोकांचं कल्याण होणार आहे आणि कल्याण झाल्यानंतर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या पुढे येणार आहेत. बीजेपी की तुतारी कोणाची तुम्ही? आम्ही कोणाचे नाही भाऊ, आम्ही फक्त समाजाचे, आम्ही मराठा समाजाचे. आमचा पक्ष कोणाचाच नाही. जे आमच्या हिताचं काम करत आहेत त्याचे आम्ही. डिझेल आहे ना भरपूर पिकअपमध्ये, भरपूर म्हणजे फुल केलं होतं काल डिझेल. डिझेलला कमी नाही. डिझेल टाकल्याशिवाय पर्याय नाही, नाहीतर वाटत ढकलावं लागेल आम्हाला. बीजेपी बी नाही आणि तुतारी बी नाही आमच्या इकडं. आम्ही फक्त लोकसभेला कोणाला मतदान केलं, बीजेपी का तुतारी? लोकसभेला मतदान कोणाला केलं हे आम्ही तुम्हाला कसं सांगू? ती एक प्रायव्हसी आहे, प्रायव्हसी जपली पाहिजे माणसानं. माणसामध्ये सांगू नये कोणाला मतदान केलं म्हणून. तुम्हाला कसं काय सांगावं आम्ही मतदान कोणाला केलं ते? तुम्ही सांगा कोणाला केलं मतदान, आम्ही नाही सांगत. आमचं मतदान गुपित असतंय. आमचं मतदान आमच्या घरच्याला बी माहिती नसते. तुम्हाला काय माहिती होणार आहे? अंबानीवाल्यांना काय मुंबई आवडत नाही काय? आवडायचं काय ते काय आवडायला आमच्या गावाजवळचे आहेत बाप्पा, आमचे खासदार आहेत ते. भाऊ कुठे आता? भाऊ आम्ही मुंबईमध्येच आहेत, पण शेजारी आता नवी मुंबईत आहे आम्ही. नवी मुंबईत या ठिकाणी आम्ही बघतो कुठं जागा साईडला सापडते का, एखादी शेड बीड काय सापडतंय का बसायला. बाबा गार लागायला मरणाचं, करून खायचंय, भात शिजवायचा आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळं कुठंतरी आता तारंबळ ही उडालेली आहे. आणि म्हणून आनंद थाटे हे राजकीय व्यक्ती आपल्या live मध्ये जुडलेले आहेत. आम्ही चपाती भाकरी चटणी गाडी भरून 31 तारीखला सकाळी निघणार आहेत. प्रत्येक घरातून 11 चपात्या भाकरी आळे जुन्नरमधून. नक्की दादा या, तुमचं स्वागत आहे मुंबईमध्ये. आणि मुंबईच्या लोकांना खायला प्यायला कमी पडू देऊ नका, हीच विनंती आहे. मोबाईल चार्जिंग आहे का फुल? हा, मोबाईलला चार्जिंग आमच्याकडे 2-4 पॉवर बँक आहेत. सारखं चार्जिंग करीत बसतो. आपलं पॉवर बँक कुठं थांबलं की हॉटेलमध्ये थांबतो, चार्जिंग करूनच घेतो आम्ही. जेवण करा, जेवण आज करायचं या.
या ठिकाणी बघू शकतो, सगळं सामान आहे आपल्याकडे. डोरणं आहे, पात्र आहे, ताट आहे, पुन्हा इथं ही आहे, सगळं सगळ्या गोष्टी आहेत. गॅस आहे आपल्याकडं, काय नाही म्हणून नाही. बाटल्या आहेत वरी, जे की आपल्या बांधवांनी दिलेले आहेत. सगळी सुविधा, एक मिनी घर म्हणता येईल आपल्या टेम्पोला. तुम्ही कुठे चालला DM? कुठे नाही चाललो आम्ही, मुंबईमध्येच आहेत, नवी मुंबईमध्ये.